धुळे महानगरपालिका अनुसूचित जाती महिला आरक्षण डावलल्याविरोधात धुळे निवडणूक अधिकाऱ्यांकडे हरकत बाबत. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात प्रभाग क्रमांक सतरा मधील अनुसूचित जाती एस सी आरक्षण अन्यायकार करिता डावलण्यात आली. सर्वसाधारण महिला आरक्षण दोन हजार अकरा जनगणना अजाती जमाती संदर्भात धुळे महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे लेखी हरकत व तक्रारी दाखल केले आहेत. तक्रारदारांनी आरक्षणाचे तातडीने पुन्हा मूल्यांकन करून सदर प्रभाग पुन्हा अनुसूचित जाती सवर्गासाठी राखीव करावा आरक्षण सोडत व पारदर्शकतेने नव्याने घेण्यात यावी अशी मागणी केली आहे.
त्यांचा शासनाकडे पाठपुरावा चालू आहे आणि त्या विषयासंदर्भातच आज ही पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण उपस्थित झालात. आपलं पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुलभाऊ पाटील यांच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले गौतमभाऊ पगारे, वाल्मिकांना यांचं देखील मी स्वागत करतो आणि राहुलजी यांना विनंती करतो की आपण पत्रकारांशी वार्तालाप.
परिषदेचं मुख्य नियोजन फक्त आपण धुळे महानगरपालिकेने जी काही आरक्षण सोडत केलेली, तर त्या आरक्षण सोडतीच्या संदर्भामध्ये मुख्यतः आपण या ठिकाणी आपल्या माध्यमातून धुळे महानगरपालिका निवडणूक अधिकाऱ्यांना संदेश पाठवू इच्छितो आणि आपल्याशी संवाद साधून ही प्रक्रिया आपण महत्त्वाची पुढे आणण्याचा प्रयत्न करतो. तर मुख्य बाब ही आहे की साधी गोष्ट आहे की धुळे महानगरपालिकेमध्ये महिलेचं जे काही आरक्षण काढण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आपण बघितलं की महानगरपालिकेमध्ये एकूण उमेदवार चौऱ्याहत्तर आहेत, तर ज्याच्यामध्ये सदोतीस सदोतीस अशा पद्धतीने पन्नास टक्के आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही गोष्ट निश्चित आहे. परंतु ज्या ठिकाणी अपूर्णांकामध्ये संख्या येत असेल तर त्या ठिकाणी बेनिफिट हा महिलेला दिला पाहिजे असं स्पष्टपणे आत्ताचा आपल्याला निवडणूक प्रक्रियेमधला लॉ सांगतोय. मग यामध्ये आपण जर बघितलं तर काय केलेलं आहे आत्ता मुख्यतः की चौऱ्याहत्तर जागेचं वर्गीकरण करत असताना एस सीच्या सहा जागा आहेत, ज्याच्यामध्ये तीन महिलेला दिलेल्या आहेत, तीन पुरुषाला दिलेल्या आहेत. एस टीच्या पाच जागा आहेत, ज्याच्यामध्ये पाच असल्यामुळे सम करता येत नाही अडीच अडीच, म्हणून तीन महिलेला दोन पुरुषांना. त्याच पद्धतीने ओबीसीमध्ये एकूण एकोणावीस जागा आहेत, ज्याच्यामुळे दहा महिलेला आणि नऊ पुरुषांना या पद्धतीने विभागणी केलेली आहे. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आक्षेपार्ह मुद्दा जो जो मी आपल्या मार्फत या ठिकाणी नोंदवू इच्छितो की जनरलच्या जागा एकूण चौवेचाळीस आहेत.
पाहिजे होती बावीस बावीस, परंतु ती अशी न करता त्यांनी काय केलेली आहे, महिलेला एकवीस आणि पुरुषांना तेवीस. याचा अर्थ ही विभागणी प्रथमदर्शनी ज्या पद्धतीने निवडणूक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी विभागणी केलेली आहे तर पन्नास टक्के महिलांचा अधिकार जनरलमधला हा लॅप्स होतोय, म्हणून हा मुद्दा आपल्या माध्यमातून आम्ही प्रथमदर्शनी नोंदवू इच्छितो. हा एक मुद्दा झाला. दुसरा एक मुद्दा आहे की अनुसूचित जातीची जी काही संख्या आहे जी दोन हजार अकरा प्रमाणे गृहीत धरण्यात आलेली आणि आपण एकूण लोकसंख्या मतदारांची जी काही बघत आहोत, मागची जी यादी होती, आता जी काही अंतिम यादी प्रकाशित झालेली आहे, याच्या पूर्वीची जी यादी होती ज्यामध्ये चार लाख शेहेचाळीस हजार चौऱ्याण्णव एकूण मतदार दाखवलेले होते आणि त्या मतदारांच्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर अनुसूचित जाती आणि जमातीची संख्या दाखवत असताना मुख्यतः ती मागच्या प्रमाणामध्ये दाखवण्यात आलेली, ती अपडेट नाही. यामध्ये मुख्यतः आपल्याला आक्षेप या ठिकाणी नोंदवायचा आहे, कारण ती दोन हजार अकरा प्रमाणे गृहीत धरण्यात आली, जी दोन हजार पंचवीस मध्ये अकरा प्रमाणे गृहीत धरणं म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीच्या हक्क अधिकारांवर गदा येते. ही दुसरी बाब आपल्यासमोर मांडायची होती. तिसरा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आपण व्यवस्थित आपल्या माध्यमातून मी नोंदवू इच्छितो की आता सतरा नंबरचा जो काही प्रभाग रचना आहे ज्याच्यामध्ये आपण बघितलं की दोन हजार चारशे चौतीस एस सीचे उमेदवार आहेत आणि दुसऱ्या बाजूला जो काही अठराचा मतदारसंघ आहे प्रभाग क्रमांक अठरा ज्याच्यामध्ये दोन हजार एकशे तेहतीस अनुसूचित जातीची संख्या आहे. मी या अंतिम यादीनुसार बोलत नाहीये, याच्या पूर्वीची जी यादी डिक्लेअर केलेली होती ज्याच्यामध्ये एकूण संख्या चार लाख शेहेचाळीस हजार चौऱ्याण्णव होती, ज्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक सतराची संख्या चोवीस हजार सहाशे शहाऐंशी होती, ज्याच्या अनुपातामध्ये दोन हजार चारशे चौतीस हा पुढे होता आणि अठरा हजार पाचशे एक्क्याऐंशीचा विचार करता तीन हजार एकशे तेहतीस ही अठरा नंबरमध्ये होती. मग त्याच्यात काय केलं त्यांनी, उतरत्या क्रमाने दिलं पाहिजे, ही उतरत्या रेशोप्रमाणे दिलं पाहिजे प्रमाणात. मग सतरा नंबरची जी काही लोकसंख्या आहे ती नऊ पॉईंट शहाऐंशी आहे आणि अठरा नंबरची जी संख्या आहे ती अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस आहे. म्हणून अठरा नंबरची संख्या ही प्रमाणामध्ये अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस असल्यामुळे त्यांनी अठरा नंबरला एस सी राखीव केलं. हे प्रथम दर्शनी बरोबर दिसत असलं तरी याच्यामध्ये नवीन एक पुन्हा तिसरा, आता ज्या ठिकाणी उतरता क्रम आणि उतरता प्रमाण असं कॉन्ट्राडिक्शन क्रिएट होईल तेव्हा त्या ठिकाणी महत्त्वाची एक गाईडलाईन अशा पद्धतीने केलेली आहे. दोनशे त्रेचाळीस डी सिक्समध्ये या पद्धतीने सांगितलेलं आहे की तिथे काय केलं पाहिजे मग की एकूण लोकसंख्येचा विचार करायचा, म्हणजे मग एकूण लोकसंख्या चार लाख शेहेचाळीस हजार चौऱ्याण्णव आहे, त्याच्या रेशोमध्ये एकूण अनुसूचित जातीची संख्या सदोतीस हजार दोनशे अठ्ठावीस आहे. याचा विचार करता आठ पॉईंट तेहतीस पर्सेंट हे अनुसूचित जातीचं प्रमाण येतं आणि मग हे प्रमाण सतरा नंबर वार्डापेक्षा कमी असल्यामुळे सतरा नंबरचा प्रभागच एस सी राखीव केला पाहिजे असं त्या ठिकाणी गाईडलाईन आहे. तर मुख्यतः या तीन चार बाबी घेऊन आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून हरकती ज्या काही नोंदवलेल्या आहेत तर त्या संदर्भामध्ये आपण वे आउट ओपन करण्यासाठी आपल्याशी संवाद साधतोय. यामध्ये मुख्यतः चार लोकांच्या हरकती आहेत, ज्यामध्ये माननीय गौतम भाऊ पगारे आहेत, नंतर वाल्मिक भाऊ जाधव आहेत, योगेश मुकुंदे आणि सागर भैया चव्हाण या चारींच्या हरकती आपण या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत. तर आपल्या मार्फत ती योग्य ती प्रसिद्धी देऊन त्या संदर्भात काही शंका कुशंका असतील तर आपण चर्चा करू. व ती विभागणी होताना सदोतीस सदोतीसचा आग्रह धरण्याच्या ऐवजी महिलेला अडोतीस जागा आणि पुरुषांना छत्तीस जागा अशा मिळून चौऱ्याहत्तर करायला पाहिजे होत्या. म्हणजे मै एका जनरलच्या जागेवरच्या महिलेवर अन्याय झाला नसता. ही एक आम्ही हरकत या ठिकाणी मुख्यतः नोंदवली.
न्यायालयीन लढाई चालू झाली का तुमची?
नाही, हा आता हरकतीचा मुद्दा आहे. चोवीस ता म्हणजे काहीतरी चोवीस तारीख लास्ट डेट होती हरकत नोंदवायची, ती आम्ही नोंदवलेली आहे. म्हणजे आरक्षण हरकत सोडतीचा दिनांक हा शेवटचा चोवीस तारीख होती, तर आम्ही त्या चारही नोंदवलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याचा अजून त्यांच्या हरकतीवरचं उत्तर येण्याची प्रक्रिया बाकी आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आता आरक्षणाच्या संदर्भामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गाजत असताना आपल्या शहरामध्ये महिलेवर क्लिअर कट पन्नास पन्नासच्या याच्यामध्ये जनरलच्या जागेचं विभाजन करताना हा अन्याय झालेला आहे. ही गोष्ट आपल्या मार्फत आपण ठेवू इच्छितो. दोन हजार एकशे तेहतीस रेशो काय झाला अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस. मग आता काय केलंय, उतरत्या क्रमाने आरक्षण द्यायचं. प्रभाग दोन हजार चारशे चौतीस एक नंबरला येतो, पण जिथे रेशोचा पण विचार करायला लावला, मग रेशोचा विचार करता अठरा नंबर अकरा पॉईंट अठ्ठेचाळीसला येतो. मग आता महानगरपालिकेने आरक्षण सोडत काढताना बरोबर काढलेली असं आपल्याला प्रथमदर्शनी दिसतं. परंतु जेव्हा उतरता क्रम वेगळा असेल आणि उतरता रेशो वेगळा असेल असं जर चित्र तयार झालं तर काय करायचं? मग त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे एकूण लोकसंख्येचा विचार करायचा. मग आपल्या धुळे महानगरपालिकेची ज्या यादीवरनं एस सीचा उतरता क्रम काढलेला आहे त्यावेळची आपली एकूण लोकसंख्या आहे चार लाख शेहेचाळीस हजार चौऱ्याण्णव. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीची संख्या आहे सदोतीस हजार दोनशे अठ्ठावीस. मग चार लाख शेहेचाळीस हजार चौऱ्याण्णवला सदोतीस हजार दोनशे अठ्ठावीसचा विचार करता ती आठ पॉईंट तेहतीस येते. मग या दोघांपेक्षा जास्त येते. मग अशी स्थिती निर्माण असेल तर उतरत्या क्रमानुसार द्यायचं असं त्या ठिकाणी गाईडलाईन आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की सतरा नंबर प्रभाग हा एस सी राखीव त्या पद्धतीने होतो, त्याचा विचार करण्यात आलेला आहे.
की आपल्याकडची निवडणूक प्रक्रियाच या माध्यमामधनं संकटात येऊ शकते. एक जागा कशी वाढवणार तुम्ही? वाढवली समजून घ्या की आता एक करून घेऊ, समजून घ्या. आता साधी गोष्ट आहे की आम्ही दुसरा जो मुद्दा घेतला आहे सतरा नंबर वार्डचा. आता या सतरा नंबर वार्डमध्ये काय झालेलं आहे बघा, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष. आता याच्यामध्ये जर एक एस सी म्हणजे तुम्ही महिला केली म्हणजे एस सी आरक्षण आणलं पण तर गणित पूर्ण बिघडेल. मग याच्यात तुम्ही तो टाकायचा म्हटला तर जिथं कुठनं बिघडेल, तर त्याच्यामुळे ह्या आरक्षण सोडताची पुन्हा निश्चितच गोंधळामध्ये जाण्याची प्रक्रिया होईल. म्हणून ती आम्ही आपल्या मार्फत या ठिकाणी तो सगळा डेटा आपल्या समोर नाही, प्रेस नोट नाही हे देऊन
ही आहे प्रेस नोट.
नागेंद्र मला सांगा.
अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या अ, सगळ्या प्रभागाच्या संदर्भात आपण एक हरकत नोंदवलेली आहे. अ, काय नेमकी ती हरकत आहे आणि काय त्या संदर्भात आज पत्रकार परिषद?
आज मुख्यतः आम्ही पत्रकार परिषदेमार्फत ज्या हरकतीचा मजकूर आपल्या समोर ठेवला, ज्यामध्ये मुख्यतः बाब एक होती की एकूण धुळे महानगरपालिकेमध्ये एकूण उमेदवार म्हणजे चौऱ्याहत्तर जागा आहेत. त्या चौऱ्याहत्तर जागेंमध्ये आपण जर विचार केला तर पन्नास टक्के महिला आरक्षण आहे. त्या महिला आरक्षणाचं विभाजन करत असताना जनरलच्या जागा एकूण चौवेचाळीस आहेत, ज्यामध्ये मुख्यतः महिला एकवीस आणि पुरुष तेवीस अशा केलेल्या आलेला आहे. दुसरी एक बाब आम्ही या ठिकाणी आपल्यामार्फत सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक सतरा मध्ये एकूण जी काही मतदाराची प्रभागाची संख्या आहे ती चोवीस हजार सहाशे शहाऐंशी आहे, ज्याच्यामध्ये एस सीची संख्या दोन हजार चारशे चौतीस आहे आणि अठरा जो काही प्रभाग आहे ज्याची संख्या अठरा हजार पाचशे एक्क्याऐंशी आहे आणि ज्याच्यामध्ये अनुसूचित जातीची संख्या दोन हजार एकशे तेहतीस आहे. या दोघंही याचा विचार करता उतरत्या क्रमाने दोन हजार चारशे चौतीस असल्यामुळे सतरा हा या एस सी राखीव व्हायला पाहिजे होता. परंतु दुसरी बाब त्या ठिकाणी आहे की उतरता रेशो म्हणजे रेशोचा विचार करता अठरा पॉईंट अठ्ठेचाळीस हा अठरा जास्त असल्यामुळे त्यांनी काय केलं, मग अठराला आरक्षण दिलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं आपल्यामार्फत हे आहे की जेव्हा उतरता क्रम आणि उतरता रेशो याच्यामध्ये विसंगती निर्माण होत असेल तर काय केलं पाहिजे, तर सोपी गाईडलाईन अशी आहे की एकूण लोकसंख्येचा विचार केला पाहिजे. मग ज्या मतदार यादीच्या आधारे आरक्षण सोडत झालेली आहे, ज्यामध्ये चार लाख शेहेचाळीस हजार चौऱ्याण्णव एकूण मतदारांची संख्या आहे, ज्याच्या अनुपातामध्ये सदोतीस हजार दोनशे अठ्ठावीस अनुसूचित जातीची संख्या आहे, ज्याचा विचार करता आठ पॉईंट तेहतीस पर्सेंट एस सीची संख्या आहे. मग ही एस सीची एकूण संख्या विचारात घेतली तर आपल्याला दिसतं की सतरा नंबर प्रभागामध्ये एस सीची एकूण संख्या ही नऊ पॉईंट शहाऐंशी म्हणजे जास्त असल्यामुळे उतरत्या क्रमानुसार फक्त आणि फक्त सतरा नंबरचाच एस सी राखीव झाला पाहिजे असं आमचं म्हणणं होतं. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही या ठिकाणी आपल्यामार्फत नोंदवू इच्छितो की एकूण मतदारांच्या लोकसंख्येचा विचार करता दोन हजार पंचवीसनुसार ही आकडेवारी काढलेली आहे, परंतु याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीचं प्रमाण निश्चित करत असताना हे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ठेवलेली आहे, ज्याच्यामुळे अनुसूचित जाती आणि जमातीच्या उमेदवारांवर अन्याय झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
ओके, उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये.